या श्रावण महिन्या काळात सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजने सुरू केलेल्या शहरातील बारा ज्योतिर्लिंगांचे माहितीसह दर्शन या विशेष भागास प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला असून आजच्या तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त आपण पुढील तीन ज्योतिर्लिंगांचे माहितीसह दर्शन घेणार आहोत.
सिन्नरच्या परिसरात जी काही प्राचीन मंदिरे आहेत त्यात सर्वात अप्रतिम मंदिरे आहेत सिन्नरचे वैभव गोंदेश्वर मंदिर आणि सरस्वतीच्या तीरावर वसलेले आपले सातवे ज्योतिर्लिंग ऐश्वर्येश्वर मंदिर. गोंदेश्वर मंदिराचे बांधकाम हे जर बाराव्या शतकातील असले तर या ऐश्वर्येश्वर मंदिराचे बांधकाम अकराव्या शतकातील म्हणजे तब्बल एक हजार वर्षांपूर्वीचे आहे. हे मंदिर गोंदेश्वर मंदिराप्रमाणे संपूर्ण हेमाडपंथी नसले तरी हे मंदिराचे बांधकाम निम्न हेमाडपंथी आणि निम्न दक्षिणात्य पद्धतीचे आपल्याला बघायला मिळेल. या ऐश्वर्येश्वर मंदिराची बहुतांश पडझड झालेली असून मंदिरासमोर सभा मंडपाचे आठ खांब उभे आहेत, मात्र त्यावरचा घुमट आणि मंदिरावरचा कळस नष्ट झालेला आहे. मात्र तग धरलेल्या या आठही खांबांवरचे बारीक नक्षीकाम तसेच मुख्य भागात कोरलेल्या देवाच्या मूर्त्या अप्रतिम आहेत. प्रवेशद्वारावर कोरलेले शिल्प, त्यामध्ये तांडव करणारा कोरलेला असा शिवशंकर, हे सर्व काही मन मोहून टाकणारेच आहे. हे मंदिर गावाबाहेर असून याला स्पर्शूनच सरस्वती नदी वाहते. शिवाय जवळच गावाबाहेरील देवी मंदिर आहे. पूर्वी नदीला पाणी असताना या मंदिराचे प्रतिबिंब त्या पाण्यात पाहायला मिळायचे. या मंदिरातील देवापुढचा नंदी तसेच महादेवाची पिंड ही अतिशय पुरातन असेच आहे. चला तर मग नतमस्तक होऊया ऐश्वर्येश्वराच्या महादेवाला आणि निघूया आपल्या पुढच्या ज्योतिर्लिंग यात्रेला. ऐश्वर मंदिरापासून पुढे सरकलेली नदी पुढे काटकोनात वळण घेते. याच पॉइंटवर बारादरीची वास्तू उभी आहे. ही बारादरी नामक इमारत आहे. या बारादारी नामक वास्तूमध्ये दयानंद बाबा महाराजांनी एकोणीसशे वीस साली समाधी घेतली. या समाधी मंदिराला खेटूनच हे ब्रह्मेश्वराचे मंदिर आहे, जे आहे आपले ज्योतिर्लिंग. या बारादारी नामक वास्तूजवळूनच सरस्वती नदी वाहते. या नदीमुळे कठडा झिजत जाऊन या इमारतींना धोका निर्माण झाला होता. म्हणूनच काही वर्षांपूर्वी या नदीच्या भोवती दगडी कोट बांधण्यात आला आहे.
बारादरी हा परिसर सिन्नरच्या दशक्रिया विधींचे प्रमुख ठिकाण आहे. सद्यस्थितीला दशक्रियाच्या दृष्टीने आवश्यक लागणारे जलकुंभ तसेच विविध सुविधा येथे करण्यात आल्या आहेत.
हा बारादरीचा संपूर्ण परिसर वनराईत असल्याचा भास होतो. त्यास कारणीभूत आहेत येथील भले मोठे वृक्ष. या भागामध्ये पिंपळ आणि कवठे अशी भले मोठे वृक्ष आपल्याला बघायला मिळतील.
पुरातन नंदीचे दर्शन घेऊन पुढे गाभाऱ्यात गेल्यावर नव्यानेच बसवलेल्या फरशीवर थंडावा जाणवतो. गाभाऱ्याखालील महादेवाची पिंड ही तीनशे वर्षापूर्वीची आहे, ज्यावर सतत जलाभिषेक सुरू असतो.
दयानंद सेवा मंडळाचे भाविक रोज या महादेवाच्या पिंडींची विधिवत पूजा करून फुलांनी सजावटही करतात. छोटेखानी मंदिर असले, छोटेखानी प्रवेशद्वार असले तरी देखील या महादेवाच्या नावात ब्रह्म सामावलेलं आहे.
मंदिराची वास्तू ही छोटी आहे. वास्तू छोटी वाटत असली तरी आसपासचा परिसरही प्रशस्त आहे. ब्रह्मेश्वराचे दर्शन घेऊन निघूया विठ्ठलेश्वरला.
बारादरी येथील ब्रह्मेश्वर महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर आपण आलेले आहोत गणेशपेठ भागातील सुहास देशपांडे यांच्या वाड्यात असलेल्या आपल्या यात्रेतील नववे ज्योतिर्लिंग म्हणजे सिद्धेश्वर महादेव मंदिर येथे. या मंदिरात प्रवेश केल्यानंतर लगेचच आपल्या यात्रेतील जे काही बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यांची यादी एका फलकाद्वारे आपल्याला बघायला मिळते.
या मंदिराचा नुकताच जीर्णोद्धार झाला असून सर्वात जास्त स्वच्छ आणि सुधारित अशा पद्धतीचे हे ज्योतिर्लिंग पाहायला मिळते. मंदिरात प्रवेश केल्यावर सभामंडप आहे, जो गाभाऱ्याला अगदी खेटून आहे, ज्याचा वापर पोथी पूजापाठ यासाठी केला जातो.
गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर समोरच्याच भिंतीवर आपल्याला चंद्र आणि सूर्य यांच्या प्रतिमा पाहायला मिळतात. त्यानंतर गाभाऱ्यात असलेली महादेवाची पिंड, त्याभोवती असलेले पंचधातूचे आवरण, सोबतीला असलेला धातूमधीलच नंदी, महादेवाच्या पिंडीवर असलेला चांदीमधील नागदेवता या सर्व गोष्टी आकर्षित करणाऱ्या आहेत. त्यासोबतच त्यामधील कल्पकता ही देखील वाखाणण्याजोगी अशी आहे.
नमन करूया सिद्धेश्वर महादेवाला आणि निघूया पुढच्या ज्योतिर्लिंगाकडे, विठ्ठलेश्वरला.